अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर आपण आपल्या कुटुंबासाठी अनेक असे उपाय तर करतच असतो. ह्या धावपळीच्या युगात आपल्या कुटुंबावर कुठलेही संकट न येण्यासाठी आपण खूप प्रयत्न करतो. तर आपण ते कुठले उपाय करणार आहोत ते आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही हा सेवा किंवा हा तोडगा मी सांगणार जे हे जर तुम्ही मनातून केला तर स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करतील. उपाय करताना तुम्ही मनामध्ये कोणताही वाईट विचार किंवा वाईट प्रवृत्ती हे ठेवू नये. आपण ह्या उपायामध्ये पाहणार आहोत की प्रवासामध्ये जाताना तुम्ही तुमच्याजवळ कोणत्या वस्तू ठेवाव्या आणि कोणत्या वस्तू ठेवू नये हे आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही या वस्तू घरातून बाहेर पडताना किंवा प्रवास करताना जवळ ठेवल्या तर कुठलाही अपघात होणार नाही किंवा तुम्हाला कुठलीही हानी पोहोचणार नाही. मी आज या चार वस्तू तुमच्याजवळ ठेवायला सांगणार आहे. तर ह्या चार वस्तू जर तुम्ही तुमच्याजवळ ठेवल्या तर तुम्हाला कुठलाही घात होणार नाही किंवा कुठलेही तुमच्यावर संकट येणार नाही. तर बघूया त्या चार वस्तू कुठल्या. जर तुम्ही घरातून नित्यनेमाने ऑफिससाठी किंवा तुम्ही इथल्या इतर कुठल्याही कामासाठी बाहेर जर पडत असाल, पहिली वस्तू म्हणजे कोणती तर स्वामीचरित सारामृत हा ग्रंथ. स्वामीचरित सारामृत या ग्रंथात खूप मोठी ताकद आहे हे तर तुम्हाला माहीतच आहे. तर तुम्ही प्रवासासाठी बाहेर जर पडत असाल तर स्वामीचरित सारामृत या ग्रंथाची पोथी तुमच्याबरोबर अवश्य ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे काय तर तुम्ही घरातून 5 मिनिटांसाठी जरी बाहेर पडत असाल तरीही तुमच्याजवळ स्वामी महाराजांचा फोटो असणे आवश्यक आहे. तुम्हाला तर माहीत आहे स्वामी महाराजांचा फोटो जर आपल्याकडे असेल तर आपल्याकडे कुठलेही संकट येणार नाही. त्यामुळे तुम्ही दुसरी गोष्ट ही प्रवासात जाताना स्वामी महाराजांचा फोटो अवश्य ठेवा. तिसरी गोष्ट म्हणजे काय तर तुम्हाला तारक मंत्र येणे आवश्यक आहे. कारण तारक मंत्रात स्वामी महाराजांना असं म्हटले आहे की अशक्य ही शक्य करतील स्वामी. कारण महाराजांना कुठलीही गोष्ट अशक्य नाही. त्यामुळे तुम्हाला तिसरी गोष्ट म्हणजे काय तर तुम्हाला तारक मंत्र हा येणे आवश्यक आहे. नंतरची वस्तू म्हणजे काय तर कुलदेवीचा फोटो. कुलदेवी तुम्हाला तर माहिती आहे, कुलदेवी ही आपल्या कुळाची आई असते, म्हणजे ती आपली माता असते. त्यामुळं तुम्ही कुलदेवीचा फोटो कुठल्याही प्रवासाला जाताना तुमच्याजवळ अवश्य ठेवा. कारण सर्व कुटुंबाचे रक्षण करण्याची ताकद ही कुलदेवीमध्ये असते. त्यामुळे तुम्ही प्रवासाला जाण्यासाठी कुलदेवीचा फोटो आपल्याकडे अवश्य ठेवा.
तर म्हणजे काय, तर नंतर आपल्याजवळ दत्त महाराजांचा फोटो ठेवायचा आहे. साक्षात त्रिमूर्तीचा अवतार असणारा श्री दत्त महाराजांचा फोटोही आपल्याकडे असणे आवश्यक आहे. असं म्हणतात की स्वामी महाराज हे दत्त गुरूंचेच अवतार आहेत, तरी पण आपल्याकडे दत्त महाराजांचा फोटो असेल तर काहीही हरकत नाही. मी तुम्हाला एक वाहनासाठी तुम्हाला उपाय सांगणार आहे. तुम्हाला जर पिवळ्या रंगाची कवडी, पिवळ्या किंवा तपकिरी रंगाची जरी कवडी तुम्हाला भेटली तर ती कवडी तुम्ही एका काळ्या धाग्यात बांधून ती आपल्या वाहनाला बांधा. याने काय होईल, आपल्या वाहनाला कुठल्याही प्रकारची नजरबाधा होणार नाही किंवा जी वाईट शक्ती म्हणतो आपण, जे आमुष्याला हे उतारे तर करतोच, शिवाय ही कवडीही तुम्ही तुमच्या वाहनाला अवश्य बांधा, त्यानेही तुम्हाला प्रवास करताना कुठलीही समस्या येणार नाहीत. तर मीही तुम्हाला ज्या काही उपाय सांगितले आहेत त्या उपायापैकी तुमच्याकडे एक एक जरी वस्तू असेल तरीही चालेल. असं नाही की मी तुम्हाला जेवढे जेवढे वस्तू तुमच्याबरोबर न्यायला सांगितल्यात तेवढ्या असणे आवश्यक नाही. ह्यातील एक वस्तू जरी तुमच्याजवळ असेल तरीही काही हरकत नाहीत. शेवटी स्वामी महाराजांचा तारक मंत्र तर तुम्हाला तारणारच आहेत. हे बाकी तुम्हाला काही जर येत नसेल तर तुम्ही स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप केला तरीही चालेल, तरीही स्वामी महाराज तुमच्या सेवेशी बांधील आहेत. त्यामुळं प्रवासात जाताना ह्या वस्तू तुम्ही अवश्य न्यावे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.